अखेर त्या शाखा अभियंत्याची बदली शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांचा दणका मिरजेतील सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एक खुर्चीवर ठाण मांडून बसलेल्या शाखा अभियंत्याची शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्यामुळे अखेर बदली झाली आहे शाखा अभियंता यांची बदली कवटी महाकाळ या ठिकाणी झाली असून सुद्धा तो मिरजेत ठाण बांडून बसला होता वारंवार या शाखा अभियंत्यांच्या नावाची तक्रार नागरिकातून केली जात होती या शाखा अभियंत्यांचे नाव अबुबकर शेख असं असून वारंवार कामे होत नसल्याने याची तक्रार येत होती तर कवठे महाकाळ येथे बदली असून देखील हा शाखा अभियंता मिरजेतच ठाण बसला होता अशीच तक्रार शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्याकडे आली असता त्यांनी माहिती अधिकारद्वारे माहिती प्राप्त केली त्यामध्ये या शाखा अभियंत्याची कवठे महाकाळ येथे बदली झाली असून देखील हा शाखा अभियंता मिरजेतच म्हणून बसला आहे हे लक्षात आलं यावेळी उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी पाठपुरावा करून अखेर त्या अभियंत्याची बदली केली ही बदली केल्यानं ना नागरिकातून साधिक पठाण यांचं कौतुक केलं जाते तर न होणारी बदली झाल्यानं साधिक पठाण यांनी समाधान व्यक्त केलंय जय महाराष्ट्र मी साधिक पठाण शिवसेना मिरज शहर उपशहर प्रमुख तर आज प्रसारमाध्यमासमोर येण्याचं कारण असं आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज या ठिकाणी गर्विष्ठ अधिकारी जो लोकांच्या कामाला दुर्लक्ष करून ठेकेदारांचं बँक बॅलन्स वाढवण्यासाठी व ठेकेदारांना पोचण्यासाठी काम करीत होता त्याला वारंवार त्याची तक्रारी आमच्याकडे येत होती त्याबाबत आम्ही कार्यकारी सू यांच्याकडे त्या कामाची चौकशी केली असतात त्याची बदली कवटेमंकाळ विभागात होऊन देखील सदर अधिकारी मिरजेत खान मांडून कमीत कमी दहा ते आ आठ ते दहा वर्ष झाले याच ठिकाणी कार्यरत होता त्याबाबत आम्ही विचारणे केल्याचं कारण सा शासकीय प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची प्रत्येक तीन वर्षाला बदली होणे बा कायद्याने बंधनकारक का, असताना देखील आठ आठ दहा दहा वर्ष ठाण मांडून असण्यामागे तर का मोठे कारण असतात यात काय शंका आता चळवळल्याशिवाय शंका आल्याशिवाय राहणार नाही म्हणून त्याचा पाठपोहा करून ह्याची बदली का होत नाही याची चौकशी केली करून त्याची बदली करण्याबाबत आम्ही पुणे मुख्य अभियंता यांच्याकडे पाठवा करून अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांच्याकडे पाठवा करून अखेर त्याची बदली करून त्याला ह्यातून एक प्रकारे हकलूनच शिवसेना स्टाईलने लावले तर मानले तर असं वावगे ठरणार नाही त्याची बदली केल्याबद्दल आज मला समाधान वाटत आहे आणि लोकातून मात्र कौतुक होत आहे त्याची मला समाधान वाटत आहे भानगरी न्यूबसाठी आदिमाणी मिरज ताज्या सटी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा